आजचा लोकसत्ता, आजचा लोकमत, सगळी महाराष्ट्राची वर्तमानपत्र काढून बघा तुम्ही, प्रत्येक वर्तमानपत्रात एकच गोष्ट आली आहे, हेडलाईन आहे, अग्रलेख आहेत की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम. मोठं याच्यासाठी म्हणते, नंबरनी अनेक मोठी झाली, पण लाडकी बहीण आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. याचं कारण असं की पाच लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहेत. माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले. आपण एक एक टप्प्याने घेऊया. मला सांगा, हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची. बघा, तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की एक रुपया इथून जातो आणि दहाच पैसे पोचतात, हे आम्ही ऐकलेले आहे. त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ते प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली. त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे एन डी ए सरकारने केली, हेही मी मान्य करते. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कुठ कसं हे केलं? हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना, म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे दा सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं? हा दुसरा. तिसरा मुद्दा, आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा, point one point one percent mark नाही मिळालं तर तो फॉर्म रिजेक्ट होतो. विम्याचा योजना, शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम, ही टेक तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं, महिलांना मुला मुलांना ॲडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची, त्याच्यात आयुष्यमान, त्या आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात. म्हणजे आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही? हे स्कॅम नाही तर नाही तर काय? त्याच्यानंतर तीन महत्त्वाच्या स्कीम्स आहेत, शिक्षण, आरोग्य आणि महिलांच्या आधी स्कीम. या तिन्हीला कटे ह्याचे नंबर्स माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला देऊ शकते. म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि महिलांच्याच बाकीच्या स्कीम्स, या सगळ्या स्कीमला कट दिला आणि महाराष्ट्र सरकारने स्वतः कबूल केलं, जे तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवलं की हे लाडकी बहीण योजनेमुळे जो लोड आला त्याच्यामुळे आम्ही हे कट केले. ते मी म्हणत नाही आहे, सरकारची कबुली आहे. त्यानंतर शेतकरी, शिक्षक, कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या. मकरंद आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केलंय की दर तीन तासाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे फक्त दोन हजार पंचवीसचं मी सांगते, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च तीन महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तीन महिन्यात. म्हणजे हिशोब काढला तर दर तीन तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. विचार करा तुम्ही. आणि कर्जमाफी करणार झाली नाही. आता या सगळ्या परिस्थितीत हा सगळा या लाडक्या बहीण योजनेचा लेखालोखा, जो बहिणींना पैसे दिले आनंद आहे, मी त्या स्कीमचं स्वागत करते, पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाही आहे, चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला, ह्या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाही आहे, राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words, म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला. त्याच्यामुळे ह्या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर एस आय टी बसवा. आणि मला प्रश्न पडतोय की ज्यांनी फॉर्म भरून कोणी घेतले आणि कसे घेतले आणि हे सव्वीस लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे नाही झाले, मग कुठलं सॉफ्टवेअर होतं, कुठली स्कीम होती, स्कीमचा हे सॉफ्टवेअर वाचूनच घोटाळा आहे ना, हा काय छोटा मोठा घोटाळा नाही आहे. आणि हा घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल, हे पूर्ण सरकार त्याला जबाबदार आहे. आणि त्यांचंच म्हणणं आहे की हे सगळ्यात चांगलं चालणारं डिपार्टमेंट आहे. जर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच चार हजार आठशे कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल.
ताई, काही दिवसांपूर्वी
ताई, आदिती तटकरे त्यावेळेस त्यांच्या पत्नी होत्या, ज्यावेळेस हे फॉर्म भरून
घेण्यात आले. पुन्हा एकदा त्यांना त्याच खात्याचं मंत्री केलेलं आहे आणि त्याच खात्यामध्ये हा कथितरित्या मोठा घोटाळा आकडेवारीनुसार आपल्याला पाहायला मिळतोय. काही कारवाई त्यांच्यावरती व्हावी की अधिकाऱ्यावरती व्हावी?
एकतर माझं म्हणणं आहे, अदिती तटकरे या एक युवा नेत्या आहेत, त्यातून एक महिला आहे, त्याच्यामुळे मी अदिती तटकरेवर कधीही काहीही आरोप प्रत्यारोप करणार नाहीत, कारण का मला माहिती आहे सरकार कसं चालतं. आणि तुम्हाला आठवत असेल की हे सरकारची जेव्हा स्कीम अनाऊन्स झाली तेव्हा सगळ्यात पुढाकार कोण करत होतं, त्यातले मंत्री, उपमुख्यमंत्री हे कार्यक्रम ड्राईव्ह करत होते. त्याच्यामुळे एक महिलेवर मी आरोप करणार नाही, मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरवणार नाही. तो सरकारचा प्रोग्राम आहे, सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण का हा सरकारची जबाबदारी नाही आहे. बघा, तुम्हाला मोठं पद हवं असतं ना, तेव्हा लीडरशिप हवी असते ना, तेव्हा लीडरशिपनी अशा वेळीच आपल्या मंत्र्यांचं पारदर्शकपणे, आणि ती चूक आपल्याकडून झाली असेल तर आपल्या युवा मंत्र्यावर ढकलायचं नाही, त्याची जबाबदारी तिथल्या मोठ्या मंत्र्यांनी जे प्रशासनात आहेत, ज्यांनी निर्णय घेतला त्या कॅबिनेटची त्याची जबाबदारी आहे. ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे, कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे.
ताई, फक्त एसआयटी व्हावं की यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांकडून पण तपास व्हावा
मॅम, तुम्ही उपमुख्यमंत्री सांगितलं तर मुख्यमंत्री
नाही, पहिली मला असं वाटतं हा राज्यातला विषय आहे.
तुम्हाला?
राज्याने पहिलं आम्हाला व्हाईट पेपर, ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे. चार हजार आठशे कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे, त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं. आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेज करणार.
ताई, मात्र ही योजना जी आहे
ताई, तुम्ही जसं म्हणता की ताई तुम्ही जसं म्हणताय की यामध्ये केवायसी झालं, केवायसी झालं तर पुरुष आणि पुरुष आणि महिला कळतात, याचा अर्थ असा होता की बँकवाले अधिकारी देखील सहभागी आहेत का या संपूर्ण घोटाळ्यामध्ये?
सांगते ना, नाही मा ते नाही मला सांगता येणार काय पद्धतीने ह्याचं डिस्बर्समेंट झालं, काय झालं, हे हे माझ्याकडे उत्तर नाही. मी कधीही कुणावरही आजपर्यंत कधीही खोटे आरोप केले नाहीत आणि मी करणारही नाही. हे माझं राजकारण असेल,
काही मतं
ताई, मात्र ही योजना
त्याच्यामुळे मी बँक इन्व्हॉल्ड आहे का काय मला माहिती नाही.
मिळवण्यास
जा हे बघा, जो डेटा महाराष्ट्र सरकार देत आहे त्याच्यातूनच दिसतंय की चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम आहे हा. मग हे पैसे कुठल्या पुरुषांना गेले, कुठल्या कुणाला गेले आपल्यालाच कळणार. पण हे काय राऊंड ट्रिपिंग होतं, चार हजार आठशे कोटी रुपयाचं राऊंड ट्रिपिंग केलंय का असंही असू शकेल, आम्हाला नाही माहिती. याची उत्तर आपल्याला सरकारने दिली पाहिजे आणि म्हणून याची इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि मी याच्यात सातत्याने महाराष्ट्र सरकारच्या कष्ट करणाऱ्यांचे पैसे ह्या सरकारने अशा लोक कुणाला दिलेत याची माहिती आपल्याला आलीच पाहिजे, याचं ऑडिट झालं पाहिजे आणि ज्याची कोणाची चूक असेल किंवा ज्याची फायनल सही असेल ह्या अप्रुव्हलसाठी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, हा मताची मी आहे.
ताई, मात्र एकीकडे कॉन्ट्रॅक्टरला काही कोटी रुपये नाहीत म्हणून आत्महत्या करावी लागते.
काही सरकारी पैशातून मतं विकत घेण्यासाठी याकडे दुर्लक्ष करण्यात आलं का? सरकारी
आणि चार
वन मिनिट, वन
पैशातून मतं विकत घेण्यासाठी या सगळ्या गोष्टीकडे सुरुवातीला दुर्लक्ष करण्यात आलं का?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. लोकसभेनंतरच ही स्कीम आली ना. यांना आधी लोकसभेच्या आधी बहिणी लाडक्या नव्हत्या, लोकसभेनंतर बहिणी लाडक्या झाल्या. आणि स्वतःच कबूल केलंय महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांनी तुमच्याच चॅनलवर की लाडक्या बहिणीमुळे आम्ही तरलो. हा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. मला कसं कळणार जगात देशात काय चाललंय? तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळतं ना, या इथे हा मंत्री हे बोलले, ते मंत्री ते बोलले. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या मतामुळे आम्ही तरलो हे मी म्हणत नाहीये, मग आत्ताच्या महाराष्ट्र सरकारमधले मंत्री म्हणले, असे अनेक मंत्री म्हणलेत, एक नाही.
काही मात्र एकीकडे कॉन्ट्रॅक्टरचे काही कोटी रुपये द्यायला नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात.
ताई, एक प्रश्न.
तुम्ही आकडा जो सांगता तो चार हजार आठशे कोटीचा आहे. जर कदाचित पहिल्या टप्प्यात
हा पहिल्या टप्प्यातला आहे, अजून किती येईल माहिती नाही. आता हे जर या इलेक्शन आणखीन झाली जिल्हा परिषद, त्याच्यानंतर अजूनही वाढेल, स्कीम बंदही करतील. हू नोज, या सरकारचं काय सांगता येतंय. मला सांगा शेतकऱ्यांच्या काय परिस्थिती, म्हणले होते की नाही सात बारा कोरा करीन, सर सकट कर्जमाफी करीन म्हणले होते की नाही इलेक्शनमध्ये, झालं का? नाही झालं. आणि बा अगो बघा ना, आरोग्य आणि शिक्षण किती महत्वाच्या गोष्टी आहेत, त्याला दोन्हीला कट दिलाय या सरकारने. रस्त्या मंत्री म्हणताय, तुमच्या पण चॅनलवर सत्तेतले मंत्री म्हणले आम्हाला पैसे मिळत नाहीत, मी म्हणत नाहीये. आणि मी खोटे नाटे आरोपही कधी केले नाहीत आणि कधी करणारही नाही.
ताई, इलेक्शन पूर्वी स्क्रुटिनी शिवाय फॉर्म ऍक्सेप्ट केले गेले, त्यामुळे हे सगळं झालं. असं कुठली गव्हर्नमेंट स्कीम इतिहासामध्ये की ज्यात स्क्रुटिनी शिवाय लाभार्थी ठरले?
अरे स्क्रुटिनीच करून म्हणून तर फॉर्म आहे ना, आणि त्या फॉर्ममध्ये लिहिलंय ना, आधार कार्ड द्या, तुमचं के वाय सी द्या, सगळं आहे ना त्याच्यात. मग फॉर्म भरले कोणी? आणि चार छोट्या मोठे नाही हो, चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा आहे हा. हे नाही तर राऊंड ट्रिपिंग पण केलं असेल कोणी, फिरून कुठे गेले पैसे देवालाच ठाऊक, आपल्याला नाही माहिती. कारण का ते म्हणताय ते पुरुषांना दिले, ह्याला ह्याचं सगळ्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
याची
ताई,
मॅम, तुम्ही जबाबदार म्हणून उपमुख्यमंत्री सांगितलं.
याची जबाबदारी नक्की कोणाची आहे? मुख्य.
उपमुख्यमंत्री.
उपमुख्यमंत्री नाही, मी म्हणलं सगळं ज-, सगळं पूर्ण कॅबिनेट त्याला जबाबदार, सगळी कॅबिनेट जबाबदार, पूर्ण cabinet has to be accountable. Beneficiary सगळे आहेत ना, त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी मिळून घेतला ना, मग जबाबदारी पण सगळ्यांनीच घ्यायला लागेल. एका महिलेला टार्गेट करू नका. मी अदिती तटकरे एक युवा नेतृत्व आहे, ती एका टीममध्ये काम करते आणि मी आणि अदितीने कधी ना कधी एकत्र काम केलंय, मला माहिती आहे, ती एक कर्तृत्ववान मुलगी आहे. त्यामुळे मी अदिती तटकरेवर कधी आणि मी कुठल्याच महिलेवर असे आरोप करणार नाही, कारण का तो निर्णय सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे, एकटीचा नाही आहे तो निर्णय.
काही एकीकडे कृषी.